विद्या मंदिर गुडेवाडी येथे विविध कामांचा उद्घाटन सोहळा. विद्या मंदिर गुडेवाडी, तालुका चंदगड येथे लोकसहभागातून साकारलेल्या विविध कामांचा उद्घाटन सोहळा व देणगीदारांचा सत्कार समारंभ आणि विविध गुणदर्शन कार्यक्रम मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक नरसू पाटील हे होते. Lakshmi Civil Engineer Services Private Limited, Kolhapur यांच्या सौजन्याने साकारलेल्या सुसज्ज मुलामुलींच्या स्वच्छतागृहाचे उद्घाटन कंपनीचे डायरेक्टर शिरीष दोशी यांच्या हस्ते करण्यात आलं. या कामी सहकार्य कंपनीचे कर्मचारी आणि गुंडेवाडी गावचे सुपुत्र निंगोजी पाटील यांनी केलं.
यावेळी संचालक शिरीष दोशी यांचा सत्कार स्वामी विवेकानंद विद्यालय गुडेवाडीचे मुख्याध्यापक पाटील यांच्या हस्ते झाले व निंगोजी पाटील यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी शिरीष दोशी व निंगोजी पाटील यांनी मे Lakshmi Civil Engineering Services Private Limited Kolhapur या कंपनीचे विविध क्षेत्रातील कामाचे स्वरूप व सामाजिक कार्याचं स्वरूप विशद केलं. यावेळी शारदा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष जे. पी. पाटील यांनी विद्या मंदिर गुडेवाडी शाळेसाठी केलेल्या सहकार्याबद्दल कंपनीचे संचालक शिरीष दोशी व कर्मचारी निंगोजी पाटील यांचे अभिनंदन व कौतुक केलं. शारदा शिक्षण मंडळाचे चेअरमन जे. पी. पाटील, केंद्र प्रमुख पांडुरंग मुळीक, पी. टी. पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. प्रमुख उपस्थिती निंगाप्पा आवडण, दाटे केंद्र प्रमुख शोभाताई देसाई, पोलीस पाटील शिवाजी श्रीहरी, शिवराम नाईक, सुनील नाईक, परशुराम कोकितकर, निंगाप्पा आवडण, संजय पाटील, नारायण आवडण, शंकर पाटील, शिवाजी पाटील सर, शेवंता नाईक, सीताराम नाईक, ज्ञानोबा पाटील, किरण नाईक दाटे सरपंच, आपाजी नाईक, इतर मान्यवर, शिक्षक वृंद यांची होती. यावेळी शालेय मुलांनी विविध कलागुण दर्शनाचा कार्यक्रम सादर केला. यालाही ग्रामस्थांनी भरीव बक्षीस देऊन दाद दिली. यासाठी शालेय कमिटी अध्यक्ष कल्लाप्पा आवडण, उपाध्यक्ष दशरथ नाईक व सदस्य यांचे मार्गदर्शन लाभले. सूत्रसंचालन अनंत धोत्रे व आभार दिनकर तावडे यांनी मानले. यावेळी मोठ्या संख्येने पालक, ग्रामस्थ, माजी विद्यार्थी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.